जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे जोगवाडी, तालुका मोरगाव, जिल्हा बारामती येथे स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य मोरया केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत कोणकोणते नामवंत नंदी गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहेत ते. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन व वडकीचा बाईजा गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 6मधून शाकीर भाई यांचा चिमण्या व मुरुमकरांच्या सुंदरची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 11मधून वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची व 5Gची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 12मधून आपल्या सर्वांचा लाडका, ज्या नंदीला गावठी बैलाचा देवदूत म्हणून ओळखला जात असा मोविल डुमा यांचा बकासूर व मानघरचं वादळ गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 14मधून कारुंडे एक्सप्रेस चिक्या व गोटचा छोटा सर्जा यांची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 4मधून सोन्या 2211ची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 9मधून भोलाशंकर व नांदेगाव मुळशीचा पिस्तूल यांची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 23मधून पिंटूशेट मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल व भावरिया यांची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 24मधून वाईचा नांद्या यांची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.